निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत अठ्ठावन्न प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. साडेबारा एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: बारा पॉईंट पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी.
आपला कॅन्डिडेट निवडून येतो, ही एक अंधश्रद्धा आहे आणि त्याच्यामुळे मुद्दाम पावसात भिजण्यामध्ये काय अर्थ नसतो, विनाकारण आजारी पडायला होतं त्याच्यामुळे. त्यांच्या तब्येतीची काळजी आम्हाला त्यांच्याबद्दल अत्यंत आदर आहे. मला मी तुम्ही कधी मला उद्धव ठाकरे साहेबांच्या विरोधात बोललेलं ऐकलं आहे का? आपण बोलत नाही, आपण आदर ठेवतो. त्यांचं एखादी पॉलिसी चुकली तर त्या पॉलिसीवर मी बोलतो. त्यांनी समजा हिंदुत्व सोडलं त्याच्यावर मी बोलू शकतो. त्यांनी आणि काहीतरी केलं असेल तर त्याच्यावर मी बोलू शकतो. तो एक पॉलिसी मॅटर झाला, पण व्यक्तिगत टीका मी त्यांच्यावर कधीच केलेली नाही आहे किंवा त्यांना वेगळ्या काहीतरी बोलणं वगैरे असे प्रकार आपल्याकडून घडत नाही. आपलं पूर्ण आदर ठेवून मी त्यांच्याबद्दल नेहमीच बोलत आलेलो आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.